Sharad Pawar भारताचे काही काळ कृषी मंत्री होते. 1991 ते 1993 असा या कालखंडामध्ये ते भारताचे संरक्षण मंत्री होते आणि अशातच त्यांच्या कामाची चर्चा आता होत आहे. Operation Sindoor हा भारताने पाकिस्तानवर अटॅक केला आणि जबरदस्त बदला घेतला. त्याच कामानिमित्त दोन महिला देशभरात त्यांची चर्चा होते. एक म्हणजे कर्नल Sofia Qureshi आणि दुसरी विंग कमांडर Vyomika Singh यांचं देशभरातून आता चांगलंच कौतुक होत आहे. या कौतुकासह Sharad Pawar हे मात्र आता चर्चेमध्ये का आले आहेत, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Sharad Pawar हे संरक्षण मंत्री असताना त्यांनी त्यांच्या कालखंडामध्ये अनेक विदेशी दौरे केले. या विदेशी दौऱ्यामध्ये त्यांना दुसऱ्या देशात सैन्य दलात महिला ह्या अग्रेसर दिसू लागल्या. त्यांनीही आपल्या भारतीय सैन्य दलात महिलांना आरक्षण दिलं पाहिजे आणि महिला या सैन्य दलामध्ये असल्या पाहिजेत असा एक निर्णय घेतला. परंतु या निर्णयाला तिन्ही दलाचे प्रमुख हे विरोध करत होते. Sharad Pawar यांनी वारंवार विनंती करूनही तिन्ही दलाचे प्रमुख ऐकायला तयार नव्हते. एक काळ Sharad Pawar यांनी स्पष्ट सांगून टाकलं, मी देशाचा संरक्षण मंत्री आहे आणि मी महिलांना आरक्षण देऊ इच्छितो. मग Sharad Pawar यांनी भारतीय सैन्य दलात महिलांना 18% हे आरक्षण दिलं. म्हणून तिथून पुढे महिला आरक्षण झाल्याबद्दल महिलांना सैन्य दलात संधी मिळाली. आज एक पोस्ट व्हायरल होत आहे ज्याच्यामध्ये Sharad Pawar यांचं कौतुकही केलं जात आहे. याच्यावरती Sharad Pawar काय म्हणाले, तुम्ही देखील ते एकदा ऐका.
त्याच्यानंतर या देशात, आपल्या देशात काही लोकांच्या मनामध्ये काश्मीरी जनतेच्याबद्दल सुद्धा शंका होती. पण हा जो इन्सिडेंट झाला दहशतवाद्यांचा, तो झाल्याच्या नंतर ज्याचा आनंद वाटावा असा एक गोष्ट घडली. सवन काश्मीरमधली स्थानिक जनता ही भारताच्या बरोबर उभी राहिली. ही दहशतवाद्यांच्या विरुद्ध त्यांनी आपली तीव्र मतं व्यक्त केली. जम्मू काश्मीरची विधानसभा याचं अधिवेशन घेतलं गेलं आणि त्या विधानसभेमध्ये एक मताने हा जो हल्ला झाला होता दहशतवाद्यांचा, त्याच्या विरुद्ध निषेधाचा ठराव झाला. आणि त्याबरोबर तिथले मुख्यमंत्री जे आहेत उमर अब्दुल्ला, त्यांचं भाषण तुम्ही कोणी ऐकलं असेल तर असेल, त्यांनी अतिशय स्वच्छ भूमिका ही या दहशतवादाच्या विरुद्ध केली आणि सवन काश्मीर व्हॅली आणि भारतीय नेतृत्व, भारतीय सेना याच्यात अंतर नाही ही गोष्ट जगाला कळली. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर हल्ला तर झाला होता आपल्या, 26-27 लोक मृत्युमुखी पडले होते. त्याचा तर हिशोब करावाच लागेल, पण तो करत असताना आंतरराष्ट्रीय जगामध्ये भारत आक्रमक आहे असं चित्र होऊ नये याची खबरदारी या ठिकाणी घेतली दिसते आणि ती योग्य आहे.
सर, या
आणि म्हणून आम्हा लोकांचा आग्रह हा होता, त्यावेळी दिल्लीमध्ये सर्व पक्षीय बैठक बोलवली. त्या बैठकीमध्ये माझ्या पक्षाच्या वतीनं सुप्रियाताई सुळे हजर होत्या आणि तिथे एका विचाराने कुठलीही भूमिका सरकार घेत असेल तर या ठिकाणी राजकारण न आणता पूर्ण ताकदीने सरकारच्या मागं उभं राहावं हा निर्णय घेतला. आणि आज या ॲक्शनच्या नंतर सर्व देशवासियांची जबाबदारी, राजकीय नेतृत्वाची जबाबदारी ही आहे की एअरफोर्स आणि बाकीचे त्यांचे सहकारी यांनी काल रात्री जी काय ॲक्शन घेतली तिच्या पाठीशी मजबूतीने उभं राहिलं आणि ती भूमिका आम्हा लोकांची आहे.
भारताने पाकिस्तानवर हल्ला करून बदला घेतला. बदला घेतल्यानंतर दोन महिला कमांडर ह्या पुढे आल्या आणि त्यांचं देशभरात हे कौतुक झालं. ते कौतुकाची थाप आता Sharad Pawar यांच्याकडेही पाहितली जात आहे. Sharad Pawar यांनी सांगून टाकलं, आम्ही देखील सरकारसोबत आहोत. तर मंडळी, Sharad Pawar यांनी तेव्हा 18% महिलांना आरक्षण दिले नसते तर आज भारताची परिस्थिती कुठे असती? तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया सांगायला विसरू नका आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.